नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत पहा, हे आपल्याला पोलीस शिपाई भरती जी असणार आहे म्हणजे दोन हजार चोवीसला जी काही बाकीचे जिल्हे आहेत पहा, मुंबई झालं, पुणे झालं, तर त्यासाठी महत्त्वाचे हे प्रश्न जे असणार आहेत हे रिव्हिजन म्हणून ठरणार आहेत. कारण यामध्ये आपण टॉप ट्वेंटी प्रश्न असे घेतलेले आहेत की हे आपल्याला पाठीमागं पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण मित्रांनो या व्हिडिओची पीडीएफ देखील देत आहोत. तर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ही पीडीएफ डाउनलोड करायची आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर हे चॅनल लगेच आपण सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र राज्यातील प्रस्तावित असणारा शक्तिपीठ महामार्ग कुठून कुठपर्यंत असणार आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, आपल्या राज्यामध्ये प्रस्तावित असणारा एक शक्तिपीठ महामार्ग आहे, त्याचं ठिकाण आहे ते कुठून कुठपर्यंत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक तीन, नागपूर ते गोवा. लक्षात ठेवा, कशापासून? नागपूर पासून ते गोव्यापर्यंत हे त्याचा मार्ग असणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दिनविशेषवरती आधारित प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि दिनविशेषवर आपल्याला राष्ट्रीय दिनविशेष आणि जागतिक दिनविशेष अशा दोनही दिनविशेषवरती इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातात. प्रत्येक परीक्षेमध्ये जवळपास तीन ते चार प्रश्न यावर आधारित असतात. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पहा, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे पहा चौदा डिसेंबर. लक्षात ठेवायचं किती, चौदा डिसेंबर हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यामध्ये आपण जागतिक दिनविशेष आणि सोबतच राष्ट्रीय दिनविशेष पाहू शकता. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, भारताचे राष्ट्रचिन्ह किंवा राजमुद्रा म्हणतो आपण त्याला कोणत्या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून स्वीकारण्यात आलेले आहे? पहा, अशोक स्तंभ कोणत्या ठिकाणी आहे हे प्रश्न आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्यावरूनच भारताचं जे राष्ट्रचिन्ह आहे राजमुद्रा ते घेण्यात आलेलं आहे. आणि अशोक स्तंभ जो आहे तो आहे पहा सारनाथचा. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये प्रश्न विचारण्यात आला होता पहा, तर असा प्रश्न विचारण्यात आला होता की जे भारताचं राष्ट्रचिन्ह आहे राजमुद्रा हे कशावरून घेण्यात आलेलं आहे? तर सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक चार आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पहा, मुंबई विद्यापीठ आणि जेवढे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे विद्यापीठ आहेत मित्रांनो, त्यावर आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ घेतलेला आहे. पहा, त्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे जेवढे काही आपल्या राज्यातील विद्यापीठ आहेत आणि त्यांची स्थापना कधी झाली, त्यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, तो व्हिडिओ आपण डीपमध्ये घेतलेला आहे. तर मुंबई विद्यापीठाची स्थापना जी आहे ही ऑप्शन क्रमांक चार तर अठराशे सत्तावन्न या वर्षी करण्यात आलेली आहे. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी विरुद्धार्थी नाही? पहा, जे चार ऑप्शन आहेत त्यापैकी विरुद्धार्थी नसणारा शब्द कोणता आहे? यामध्ये लक्षात ठेवायचे, सरळ सरळ हे प्रश्न आहेत आणि असे जे प्रश्न आहेत हे आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये मित्रांनो दोन हजार तेवीसला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. पहा, स्वाधीन पराधीन विरुद्धार्थी आहे, द्वेष स्नेह विरुद्धार्थी आहे, अलग विलग हे जे आहे तर ही विरुद्धार्थी येत नाही आणि सत्वर आणि सावकाश हे देखील विरुद्धार्थी आहेत. म्हणजेच विरुद्धार्थी नसणारी जोडी कोणती आहे? अलग आणि विलग ही जी आहे ही जोडी समान अर्थाची जोडी आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? हा प्रश्न थोडासा मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. पहा, यामध्ये नेहरू, राजीव गांधी, इंदिरा गांधी आणि पी व्ही नरसिंहराव दिलेले आहेत. तर यापैकी असे कोणते पंतप्रधान आहेत जे पदावरती कार्यरत असताना त्यांचा मृत्यू झाला होता आणि ते पहिले पंतप्रधान ठरले? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर पंडित जवाहरलाल नेहरू हे जे आहेत हे पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले पंतप्रधान होते. राजीव गांधी देखील आहेत आणि इंदिरा गांधी देखील आहेत, पण पहिले विचारलं आहे तर पहिले पंडित जवाहरलाल नेहरू पदावर असताना मृत्यू पावलेले पंतप्रधान आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, ॲस्ट्रॉनॉमी ही संज्ञा खालीलपैकी कशाच्या अभ्यासासाठी संबंधित आहे? पहा, ॲस्ट्रॉनॉमी मित्रांनो प्रश्न हा महत्त्वाचा आहे. ॲस्ट्रॉनॉमी किंवा कधी कधी आपल्याला ॲस्ट्रॉलॉजी असा देखील विचारलं जातं. तर ॲस्ट्रॉलॉजी म्हटलं की आपल्याला लगेच सांगता येईल. तर ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रॉलॉजी, तर ॲस्ट्रॉलॉजी किंवा ॲस्ट्रॉनॉमी हे जे आहे हे ग्रह ताऱ्याशी संबंधित असणारी एक शास्त्र आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, खालीलपैकी कोणते शहर हिमाचल प्रदेशची दुसरी राजधानी म्हणजेच हिवाळी राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत? मित्रांनो, जेवढे काही आपले महत्त्वाचे अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, हे सर्व याच्या राजधानी आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला एक राज्य आणि त्याची राजधानी हे हमेशा विचारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी काय विचारलं आहे की हिमाचल प्रदेश जे आहे त्याची दुसरी राजधानी म्हणजेच कोणती, तर हिवाळी राजधानी कोणती आहे? या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. आपण यावरती एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे, हिवाळी राजधानी म्हणजे काही काही असे शहर आहेत किंवा असे राज्य आहेत की त्यांना दोन दोन उन्हाळी आणि हिवाळी अशा दोन दोन राजधानी आहेत. त्यापैकीच हिमाचल प्रदेश आहे, तर त्याची दुसरी राजधानी असणारं शहर जे आहे पर्याय क्रमांक चार, तर धर्मशाळा हे जे आहे ही हिवाळी राजधानी आहे हिमाचल प्रदेशची. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, ॲनिमिया या आजारामध्ये रक्तामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा तुटवडा असतो? पहा, ॲनिमियामध्ये रक्तामध्ये कोणता घटक हा कमतरतेमध्ये असतो किंवा कोणता घटक हा कमी असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक चार, तर वरील सर्व म्हणजेच यापैकी सर्व. तर यामध्ये पहा व्हिटॅमिन बी, आयर्न म्हणजे लोह आणि फॉलिक ॲसिड हे तीनही जे घटक आहेत हे ॲनिमिया आजारामध्ये आपल्या ब्लडमध्ये कमी असतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, नागरी वसाहतीच्या समस्येवरील एक उपाय म्हणजे लोकसंख्येचे डॅश आहे. पहा, प्र-, प्रश्न हा महत्त्वाचा आहे, कारण मित्रांनो हा प्रश्न आपल्याला भूगोल या विषयावरती विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न जशाच तसा एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. नागरी वसाहतीच्या समस्येवरील एक उपाय म्हणजे नागरी लोकसंख्येचं डॅश होय, तर त्याला म्हटलं जातं विकेंद्रीकरण. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे, यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तर भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली होती? तर निवड करण्यात आली होती पहा डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची. पर्याय क्रमांक तीन. आपल्याला या ठिकाणी जर वर्ष विचारलं तर पहा वर्ष एकोणीसशे सेहेचाळीस आहे आणि जर तारीख विचारली तर अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ही आहे आणि घटना समितीचे ते अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे जे आहेत हे आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती देखील राहिलेले आहेत. पहा राष्ट्रपती कोणते आहेत पहिले? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम वगळण्यात आलेले आहे? राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकारांशी एक संबंधित असणारं कलम होतं तर ते नुकतंच वगळण्यात आलेलं आहे, तर ते कलम कोणतं आहे? मित्रांनो यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा आतापर्यंत, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे कलम बत्तीस ए. हे जे कलम आहे हे, अ, मूलभूत अधिकारांशी संबंधित असणारं कलम होतं आणि त्याला वगळण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, लिंगमळा हा धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा लिंगमळा हा जो धबधबा आहे हा आपल्या राज्यातील कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर सातारा हा जो जिल्हा आहे पहा सातारा जिल्हा, तर साताऱ्यामध्ये आहे लिंगमळा धबधबा. आणि यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे, कारण आपण ज्यावेळी जिल्हा स्पेशल प्रश्न घेतले त्यातील सातारा जो जिल्हा आहे तर त्या जिल्ह्याच्या विशेष माहितीमध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल सातारा.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोण भारतीय लघु उद्योग विकास बँक म्हणजे त्याला S I D I S I D B I मध्ये भागधारक नाही? पहा, महत्वाचा प्रश्न आहे पहा, सिडबी किंवा S I D B I. तर खालीलपैकी कोण असं आहे की जे भारतीय लघु उद्योग विकास बँकेमध्ये भागधारक नाही? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे जे आहे हे भारतीय लघु उद्योग विकास बँकेमध्ये भागधारक नाही. यामध्ये भारत सरकार, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि नाबार्ड हे तिघही पार्टनर म्हणजे एक प्रकारे भागधारक आहेत, हिस्सेदार, आणि त्यामध्ये आर बी आय येत नाही. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी खालीलपैकी लिहिलेली कादंबरी कोणती आहे? पहा, शिवाजी सावंत यांची खालीलपैकी कादंबरी कोणती आहे? मित्रांनो, यामध्ये ययाती, मृत्युंजय, श्रीमान योगी आणि महानायक हे जे चारही ऑप्शन आहेत ना, हे आतापर्यंत आपल्याला सर्वात कन्फ्यूज करणारे ऑप्शन दिलेले आहेत. तर लक्षात ठेवायचे, शिवाजी सावंत यांनी लिहिलेली कादंबरी जी आहे ती आहे मृत्युंजय. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, यामध्ये तुमच्यासाठी एक काम देतो, ययाती, श्रीमान योगी आणि महानायक या ज्या कादंबऱ्या आहेत यांचे लेखक, या तिघांचेही लेखक मला कमेंट करून सांगायचे आहेत. सर्वात आधी फक्त ययाती नाव काढा, समोर डॅश द्या आणि त्याचे लेखक लिहा. तसेच श्रीमान योगी डॅश लेखक आणि महानायक डॅश लेखक, म्हणजे आपल्याला तीन प्रश्न हे एकाच प्रश्नामध्ये तयार होतील आणि हे सर्वात महत्त्वाचे आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये जवळपास या चार कादंबऱ्यापैकी एकावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केली होती? इतिहासावरचा हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा प्रश्न फक्त आपल्याला कॉमनवेल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले असा प्रश्न विचारण्यात आला होता. या ठिकाणी दोन वृत्तपत्र, वृत्तपत्र दिले आहेत, कॉमनवेल आणि न्यू इंडिया. तर याची सुरुवात जी आहे ही डॉक्टर ॲनी बेझंट यांनी केलेली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? यावर आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला जातो की वाऱ्याचा वेग कशामध्ये मोजला जातो. या ठिकाणी प्रश्न आहे की ते वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी उपकरण कोणते वापरले जाते, तर त्या ठिकाणी उपकरण जे आहे मित्रांनो हे ॲनिमोमीटर वापरलं जातं. पहा, पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. यामध्ये आपण प्रत्येक उपकरण आणि त्याचा वापर देखील एका व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्येची असणारी जमात खालीलपैकी कोणती आहे? दर दहा वर्षानंतर आपल्या भारतामध्ये लोक जनगणना होती आणि शेवटची जी आहे ही दोन हजार अकरामध्ये झालेली आहे. दोन हजार एकवीसची जी होती ती कॅन्सल झालेली आहे, पण दोन हजार अकराला जी झाली त्यावर आपल्याला आत्तापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर त्या जनगणनेनुसार सर्वाधिक आपल्या राज्यामधील विचारला आहे की महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्येने असणारी जमात कोणती आहे, तर ती आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर भिल्ल ही जी जमात आहे ही आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त संख्येमध्ये आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्रांच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट करण्यात आलेली आहे? पहा, या ठिकाणी भारत एक देश आहे आणि अजून भारत सोडता अजून एक असा लोकशाही राष्ट्र आहे की त्याच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी देण्यात आलेली आहे. तर तो देश आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर जपान. भारत आणि जपान या दोन देशांच्या लोकशाही राष्ट्र असताना देखील त्यांच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूल जे काही मूलभूत कर्तव्य आहेत त्यांची यादी देण्यात आली आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, जपान. प्रश्न क्रमांक वीस आहे, वनस्पतींचे सेवन अन्न म्हणून वा अप्रत्यक्षरित्या प्राणी भक्षण करतात म्हणून त्यांना डॅश असं म्हटलं जातं. पहा, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जी अन्न साखळी आहे, अन्न साखळी यावरती हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. वनस्पतींचे सेवन अन्न म्हणून जे करतात किंवा अप्रत्यक्षरित्या प्राण्यांचं भक्षण करतात त्यांना काय म्हटलं जातं? तर त्यांना म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक तीन, भक्षक असं त्यांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न आणि या वीस प्रश्नामधील आपल्याला किती प्रश्नांची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची जर पीडीएफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri या आपल्या यूट्यूब चॅनलला देखील जॉईन करा आणि सोबतच आपल्या टेलिग्राम देखील जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा. त्या ठिकाणी प्रत्येक पीडीएफ आपल्याला फ्रीमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.